आमची वैष्णवीताई छान मेकअप करताय, माझी तयारी झाली आहे. आत्ता घेतला आहे मी, 8-10 दिवस झाले, अजून दाखवले नाही मी. साड्या वगैरे आणल्या आहे, परंतु त्या काय दाखवल्या नाही, दाखवेल एखाद्या व्हिडिओमध्ये. परंतु हा ड्रेस आणि साड्या घेतल्या होत्या, 3 साड्या घेतल्या आणि हा एक ड्रेस घेतला. तर हा ड्रेस पडला मला 810ला. तर कसा वाटला हा ड्रेस नक्की कमेंटमध्ये सांगा बरं. घातल्यानंतर कसा दिसतोय तर. नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि छान अशी माझी तयारी झाली आहे.
होय.
होय.
चार्जिंग लावून.
लाव ना, लाव ना.
नाही, तुला लावायला तर लावून दे काकाजी.
छान अशी माझी तयारी झाली आहे आणि मी चालली आहे कुठेतरी. तर आता कुठे चालली आहे ते नक्की सांगेलच, समोर व्हिडिओमध्ये दिसेलच. चला तर मग आता आणि कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. ही मा आली का मग आम्ही जातो. हां, तयारी झाली आहे छान हिची पण. <laughs> घरून निघालो बरोबर आम्ही 6:15ला आणि बाहेर निघालो. तर आता वणीच्या बाहेर निघालो तर रेल्वे गेट बंद. रेल्वे गेट बंद असल्यामुळे मग तिथेच पुन्हा 10 ते 15 मिनटं तिथेच थांबलो, कारण रेल्वे गेट खुलल्याशिवाय काही गाडी तर समोर जाणारच नाही. तर म्हणून मग इथेच थांबलो आणि इतकी गर्दी होती आणि लोकांना तर खूप घाई असते जाण्याची. तर असो, आणि आता आमचा सुरू झाला आहे प्रवास. तर आम्ही चाललो होतो चंद्रपूरला, कारण आज होता वास्तू, त्यामुळे चला मग आता वास्तूला. आणि हा व्हिडिओ होता मागच्या रविवारचा. तर 8 दिवस सारखा पाऊस आला आणि आजच म्हणजे मागच्या रविवारी पाऊस उघडला होता आणि छान हसता दिवस गेला. म्हणजे संध्याकाळी जर सूर्य निघाला जाताना तर दुसऱ्या दिवशीचा दिवस हा चांगला निघतो असं म्हणणं होतं. म्हणजे मी शेतीत जायचे ना तेव्हा बाया म्हणायच्या की आता पाऊस जाणार, म्हणजे आता काही पाऊस येणार नाही, कारण सूर्य हा डुबताना छान दिवस जर बुडाला, बुडताना जर सूर्य हा निघाला तर दुसऱ्या दिवशी म्हणजे पाऊस येत नाही बा, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि बघा नदीला पूर आला आहे, खूप सारं पाणी आलं होतं वरती. आता हा पूल नवीन झाला आहे, नाहीतर पहिला जो जुना पूल होता तो जर असता तर आता हा मार्ग बंद असता, परंतु हा नवीन पूल झाल्यामुळे आता काही हा पूल बुडत नाही आणि पाणी भरपूर होतं नदीला. आणि इथेच इथून निघालो मग आम्ही आणि चंद्रपूरला जेव्हा पोचलो तेव्हा बरोबर 8:30ला पोचलो. आणि आता चंद्रपूरमध्ये एंट्री झाली होती आणि आता जायचं होतं त्यांच्या घरी. तर आमच्या इथे ज्या देठेताई आहे त्यांच्या मुलीच्या घराचा वास्तू होताच, तर त्यामुळे मी, हिमा, बापूजी, वैष्णवी, देवांश आम्ही 5 जण निघालो होतो. हे आणि सासूबाई घरीच होत्या. आणि छान आहे घर त्यांचं आणि चांगलं बांधलं पण. पहिले हॉल आहे आणि हॉलमधूनच डायरेक्ट देवघर दिसतं. म्हणजे हे डायनिंग रूम आहे आणि डायनिंग रूमच्या समोरच आपल्या देवघर आहे. आणि ही पूजा जिथं मांडली आहे हे डायनिंग एरिया आहे. तर त्यांनी पार्टेशन असं ठेवलं नाही, ओपनच केलं आहे. आणि 2 बेडरूम, एक हॉल आणि किचन आणि डायनिंग असा पूर्ण ओपन आहे. तर अशा प्रकारे छान घर बांधलं होतं आणि मी आता थोडं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ही किचन आहे आणि इकडे एक बेडरूम आहे. ह्या इकडे ज्या बाया उभ्या दिसतात तिकडे, आणि हिमा जिथे उभी आहे तिथून एक दरवाजा आहे, तर तिकडे एक बेडरूम आहे. आणि हे आहे छान त्यांचं देवघर. तर त्यांची कुलदैवत हे तिरुपती बालाजी आहे. तर त्यांनी म्हणजे तो वॉलपेपर लावला होता देवघराच्या मेन पोर्शनला आणि खाली मग त्यांनी त्यांचे देव ठेवले होते. तर या पद्धतीने छान डेकोरेशन पण केलं होतं. देवांची पण पूजा छान झाली होती आणि या पद्धतीने डेकोरेशन केलं होतं. बघा, मोठी समई, त्यानंतर खाली छान फुलं, फुलांची रांगोळी. आणि अशा प्रकारे घर बघितल्यानंतर पुन्हा तिथे अर्धा तास थांबलो. आणि ही एक बेडरूम आहे आणि तिकडे एक बेडरूम आहे. म्हणजे ईशान्य कोपऱ्याला एक बेडरूम आहे आणि या साईडला एक बेडरूम आहे. अशा पद्धतीने. आणि हॉल आणि किचन हा जो पोर्शन आहे हा पूर्ण ओपन आहे. आणि इकडे एक बेडरूम आहे ही वाली, म्हणजे 2 बेडरूम आणि हॉल, किचन आणि डायनिंग असे छान घर त्यांनी बांधलं आहे अशा प्रकारे. आणि त्यानंतर मग जेवण केलं. जेवण केल्यानंतर तिथे थांबल्यामुळे काय झालं, आता 10:30 वाजले होते आणि आता आम्हाला पुन्हा परत जायचं होतं वणीला. तर जेवण झाल्यानंतर मग पुन्हा आमचा प्रवास सुरू झाला वणीसाठी आणि बरोबर वणीला पोचायला आम्हाला वाजले होते 11:30. आणि हे पण घरीच होते. पुन्हा मग यांचा स्वयंपाक करायचा होता. आम्ही म्हटलं मी स्वयंपाक करून जातो म्हणून म्हटलं, तर हे म्हणे नाही, तिकडून आल्यानंतरच टाकून दे, कारण गरम गरम जेवणात त्यांना जो आनंद मिळतो तो थंड झाल्यावर खाण्यामध्ये मिळतच नाही. तर असो, आणि इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.